प्रकरण 9वे, माझा संसदपटू आतेभाऊ. पुण्याच्या लक्ष्मी रोडवरील काकाकुवा मॅन्शनसमोरील 49/3 बुधवार पेठ हा माझ्या आत्याबाईंचा पत्ता कायम स्मरणात राहील. एक सोडून बाकी सर्व 7 लिमये भावंडांना आणि सतत गाणं गुणगुणत फेऱ्या मारणाऱ्या त्यांच्या पप्पांना या घरी अनेकदा भेटलो. परंतु आमचे भाई म्हणजे प्रसिद्ध संसदपटू आणि समाजवादी नेते मधु लिमये यांची मात्र या घरी कधी भेट झाली नाही. ते देशासाठी जगले. महात्मा गांधींनी देशातील युवा जनतेला आपल्या छोडो भारत आंदोलनात सामील होण्यासाठी साथ घातली आणि आपलं शिक्षण अर्ध्यावर सोडून जे तरुण चळवळीत सामील झाले त्यात भाई पण होते. अवघे 18 वर्ष वय होते त्यांचे जेव्हा त्यांनी कॉलेज सोडले. परंतु अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र आणि इतिहासाचा गाढा अभ्यास असलेले संसदपटू म्हणून त्यांनी पुढे नाव कमावले. स्वातंत्र्यलढ्याच्या चळवळीत त्यांना 4 वर्ष तुरुंगवास झाला. पुढे गोवामुक्ती संग्रामात तसंच आणीबाणी काळातही त्यांनी कारावास भोगला. सामाजिक आणि राजकीय कार्यात पूर्णवेळ झोकून देणाऱ्या या त्यावेळच्या कार्यकर्त्यांना समजून घेऊन त्यांच्या संसाराची जबाबदारी घेणारे जीवनसाथीही त्या काळात होते. मधु लिमये आणि चंपा लिमये ही अशी एक जोडी. बिहारमधील मोंगीर आणि बांका मतदारसंघातून भाई 3 वेळा निवडून आले. तेव्हा निवडणूक प्रचारसभात चंपा वहिनींचाही सक्रिय सहभाग असे. संसाराचा आर्थिक आणि प्रापंचिक सर्व भार हसतमुखाने चंपा वहिनींनी पेलला होता. सच्चे समाजवादी आदर्श त्यांनी आपल्या जीवनात स्वीकारले होते. स्वातंत्र्य सैनिकांसाठीचे वेतन वा खासदारकीचे निवृत्तीवेतन भाईंनी कधीही घेतले नाही. महात्मा गांधींचा साधेपणा आणि काटकसर त्यांच्या राहणीमध्ये होती. स्कूटरवर मागे बसून लोकसभा भवनाकडे जाणारे एकमेव खासदार म्हणून मधु प्रसिद्ध होते. पंडारा रोडवरील त्यांच्या शासकीय छोट्या निवासस्थानी पुस्तकांनी भरलेली कपाटे आणि उत्तमोत्तम शास्त्रीय संगीताच्या ध्वनिफिती आणि तबकड्या होत्या. स्वयंपाकघरात गरजेपुरती 4 भांडी होती. बऱ्याचदा भाज्या घालून कुकरमध्ये केलेला भात हाच त्यांचा मेनू असे. मधु आणि चंपा यांच्या लग्नातील एक गमतीदार किस्सा समाजवादी मंडळींमध्ये प्रसिद्ध आहे. साने गुरुजींच्या अंमळनेरला भाईंची म्हणजे मधु लिमये आणि चंपा गुप्ते यांची भेट झाली. प्रताप कॉलेजमध्ये त्या शिकत होत्या आणि मधुजी तेथील गुरुजींचे तरुण कार्यकर्ते आणि मदनाने आपले काम साधले. पुढे लग्नाची गाठ बांधतानाचा हा प्रसंग.
भाईंना रजिस्टर कार्यालयात तुमचा धर्म कोणता असं विचारलं असता मधुजी म्हणाले, मी धर्म नाही मानत, मानवता हाच माझा धर्म. चंपाने म्हटले, मी हिंदू. हे चालणार नाही असे अधिकारी म्हणताच पेच निर्माण झाला. क्षणभर विचार करून चंपाने धर्म की प्रियकर याची योग्य निवड केली आणि सह्या होऊन चंपा गुप्तेची चंपा लिमये झाली. एका आदर्श समाजवादी जोडप्याची ही हलकीफुलकी कथा त्या रंगवून सांगत. पुढे 1954मध्ये स्पेशल मॅरेज ॲक्ट म्हणजे विशेष विवाह विधेयक, धर्म जात या फरकांना ओलांडून केलेल्या विवाहाला मान्यता देणारे विधेयक पारित झाले आणि त्याचे कायद्यात रूपांतर झाले. आता तर भिन्न जातीच्या विवाहांना काही राज्ये प्रोत्साहनही देतात. माझ्या त्यांच्याविषयीच्या खूप वैयक्तिक आठवणी आहेत. त्यांच्या दिल्लीतील पंडारा रोडवरील खासदार निवासात 2 दिवस राहण्याचा योग आला होता. त्यांचे अत्यंत साधे परंतु कलासक्त जीवन जवळून बघता आले. नित्यनेमाने संसदेच्या ग्रंथालयात बसून त्यांनी आपले ज्ञान अद्ययावत ठेवले होते. त्यांची स्वतःची संसदेतील भाषणे तर अत्यंत अभ्यासपूर्ण असतच, परंतु ते आपल्या तत्पर टिप्पणीमुळे इतर सभासदांनाही काळजीपूर्वक बोलण्यास भाग पाडत. आपल्या देशातील समस्यांची अभ्यासपूर्ण निष्णात उकल सुचवणाऱ्यांना बेदखल करणे ही आपली परंपरा पूर्वापार चालत आली आहे. त्याला धरून मधु लिमये यांनी केलेल्या 2 आग्रही सूचना दुर्लक्षित केल्याची जबर किंमत राष्ट्राला भरावी लागली. भाईंच्या दुहेरी निष्ठेच्या मुद्द्याला बगल देताना जनसंघाने आमची विद्यार्थी संघटना आणि मजदूर संघटना अराजकीय आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत नाहीत वगैरे नेहमीचे भ्रामक प्रतिवाद केले आणि त्या जनता दलाच्या अशा संघटनेत सामील होणार नाहीत असा आग्रह धरला. अशा सर्व पक्षांची मोट बांधून केलेला जनता दलाचा प्रयोग अल्पजीवी ठरला. दुसरी अत्यंत उचित सूचना इंदिरा गांधींच्या हत्येनंतर उसळलेल्या शिखांच्या हत्याकांडावेळी मधु लिमये यांनी केली होती. देशाची राजधानी हे अत्यंत संवेदनशील क्षेत्र आहे आणि तेथे अविलंब लष्कर पाचारण करणे सहज शक्य असते. त्यासाठीची कळकळीची सूचना लिमये यांनी सरकार दरबारी केली, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही. घेतली जाती तर भारताच्या लोकशाहीवरील हा धब्बा आणि काँग्रेस पक्षाची नाचक्की टळली असती. पुढे पक्षाने झाल्या प्रकारची माफी मागितली, परंतु त्याकाळी देशभर अस्तित्व असलेल्या अशा एकमेव पक्षाची झालेली हानी टळली नाही आणि त्याची जबर किंमत देशाला भरावी लागली.
1 मे महाराष्ट्र दिन, जागतिक कामगार दिन, तसंच संसदपटू मधु लिमये यांचा जन्मदिवसही. आज संसदेचा कारभार कसाबसा उरकला जात असताना आपल्या अभ्यासपूर्ण वक्तृत्वाचा अमिट ठसा उमटवणारे बॅरिस्टर नाथ पै मधु लिमये यांची प्रकर्षाने आठवण काढली जाते. पंतप्रधान इंदिरा गांधींनी अवैधरित्या संसदेचा कार्यकाळ वाढवून घेतला तेव्हा बाणेदार भाईंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आपल्या आईचे नाव लावता येण्याचा कायदेशीर पर्याय प्रत्येक मुलाला उपलब्ध असावा असा ठराव, ज्याची आज चर्चा आहे, त्यांनी अर्धशतकापूर्वी संसदेत मांडला होता. त्यामागे स्त्री जातीचा सन्मान आणि जन्माला येणाऱ्या प्रत्येक बालकाचा औरस संतती म्हणून मानाने जगण्याचा हक्क त्यांना अभिप्रेत होता. गोवा मुक्ती संग्रामातही ते अग्रणी होते. आणीबाणीची 2 वर्ष त्यांनी तुरुंगात काढली. त्यानंतरच्या जनता पार्टीच्या प्रयोगात त्यांनी घेतलेल्या आग्रही भूमिकेची आज प्रकर्षाने आठवण येते. भाजपचा पूर्वावतार जो जनसंघ, त्याला जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यापूर्वी एकाधिकारशाही आणि हिंदुत्व मागे सोडून लोकशाही, सर्वसमावेशकता आणि धर्मनिरपेक्षता यावरील आपला दृढ विश्वास त्यांनी जाहीरपणे मान्य करण्याची पूर्वअट त्यांना घालावी अशा मताचे ते होते. आणीबाणी पश्चात जनता दलाची उभारणी करताना भाईंनी दुहेरी निष्ठेचा उपस्थित केलेला मुद्दा गंभीरपणे न घेतल्याचे फळ आपण आज लव जिहाद, गोवंश हत्याबंदी आणि इतर अनेक प्रकारे भोगत आहोत. आजकाल वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांची मुक्ताफळे आणि मोकाट सुटलेली झुंडशाही बघून मधु लिमये यांची राजकीय समज आणि अवधान किती अचूक होते याची कल्पना येते.